नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता. आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. तर बघा, माहिती एक ना धड भाराभर चिंध्या असं माझं सध्या काम चालू झालेलं आहे. तर काय झाले, आता कालच्या ब्लॉगमध्ये छोटासा ब्लॉग मी तुमच्यासाठी शेअर केलेला होता. तर त्याच्यामध्ये वरदला इंजेक्शन द्यायला मी दवाखान्यामध्ये गेलेली होते. तर त्याचं ते आमचा डिंगल्या जो आहे त्याचा दात चुकून लागलेला होता. चुकून जरी लागला असला तरी आपल्याला कुत्र्याविषयी म्हणजे शंका ही मनात राहतेच. तर मग म्हटलं चला त्याला इंजेक्शन घेऊन येऊया. तर त्याला असे जे इंजेक्शन असतात ना ती एका वेळी होत नाही, तर त्याला 3 हेलपाटे घालावे लागतात, दर 2 दिवस आड करून, 2 दिवस आड करून. तर काल मी वरदला घेऊन गेले होते. आता आजच्या दिवस नाही, परत उद्या अजून त्याला घेऊन जायचं आहे. त्याच्यानंतर एक दिवस गॅप, नंतर आणखी तिसरं इंजेक्शन द्यायला घेऊन जायचं आहे. तर हे त्याचं चालू आहे तोपर्यंत माझी एक दाढ एक 10 दिवस झालं खूप दुखत होती, पण मी असंच इग्नोर केलेलं होतं, म्हणजे दुखेल आणि बंद होईल असं, पण ते काय तसं झालेलं नाही. आता ह्या 2-3 दिवसात तर इतकी दाढ दुखायला लागलेली की म्हणजे मला झोपसुद्धा येत नव्हती, एवढी दाढ दुखत होती. आणि नंतर मग आज फायनली निर्णय घेतला, म्हणजे काल वरदला नेलतं ना त्याच वेळी मी दाखवून आलेली होते डॉक्टरांना. तर डॉक्टर म्हणाले होते की दाढ किडलेली आहे, अक्कल दाढ किडलेली आणि ती तुम्हाला काढावीच लागेल. तर आता पर्याय नव्हता म्हणून मग आज जाऊन ती दाढसुद्धा काढून आले. तुम्हाला इथे बघा, हे थोडंसं असं सुजल्यासारखं हा साईड दिसत असेल, तर या साईडचीच अक्कल दाढ जी होती ती मी काढून आलेली आहे. मला म्हणजे असं बोलताना सुद्धा जडजड झालेलं आहे, ती भूल दिलेली होती. तर इथं असं हे असं सुजलेलं आहे आणि इथे ठणका मारते, तर जशी भूल उतरल तसं इतकं जोरात ठणका मारायला लागलेला आहे. तर खूप म्हणजे खूप दुखतंय आणि मला आठवडा झालं ते झोप काय लागतच नव्हती. नेमकं असं म्हणजे विसावा पडला की ठणका मारायला चालू करायचं. तर असंच मग मी पेन किलर खा, कुठं काय खा, अशा गोळ्या खाऊन कशी तर झोपायचे. पण आता ह्या 2-3 दिवसात काही झोपसुद्धा लागत नव्हती, इतकं ते ठणका मारत होतं. फायनली आज मी दाढ काढून आलेले. तर गोळ्या तर बघा तुम्हाला दाखवते. तर बघा ही 4 पॉकेट आहे जवळजवळ बघा, हे एक, त्याच्यानंतर हे एक, त्याच्यानंतर हे एक आणि हे एक, अशी 4 पॉकेट इतक्या गोळ्या आहेत. गोळ्या तर मला खायचा खूप कंटाळा आहे, पण तरी पण खाव्या तर लागणारच. तर असू द्या, चॅनलला सपोर्ट करा, नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मला एक वाटलं की तुमच्याशी म्हणजे माझं जे काही दुखणं आहे ते तुमच्याशी शेअर करावं म्हणून हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी मी बनवला. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.